नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी RAKESH DESHMUKH. मंडळी, आपण सर्वांना माहिती आहे की शेतकरी जे बांधव असतात ते शेती करताना ज्या काही त्यांना अनेक अडचणी येतात, समस्या असतात. हे शेतकरी वर्ग जर आपण सर्वांनी बघितलं असेल की त्यांच्या बांधावर म्हणा किंवा शेताच्या एका कोपऱ्यावर म्हणा, झाडाखाली असं एक मंदिर असतं. बघा तुम्ही, म्हसोबाचं मंदिर, म्हसोबा देवाचं मंदिर असतं. ते ह्या ठिकाणी कुठल्याही शेतीचं काम करण्यापूर्वी, समजा शेती लावायची असेल ती लावण्यापूर्वी ह्या ठिकाणी देवांना मानपान देत असतात आणि देवांचे जे रक्षक असतात त्यांनाही मानपान देत असतात, जेणेकरून शेतकरीचं नुकसान होऊ नये, निसर्गाने कोप करू नये म्हणून ते परमेश्वराला साकडे घालत असतात. तर ह्या ठिकाणी जर बघाल, शेत मंदिर आहे आणि या ठिकाणी मला विशेष बाब लक्षात आली ती म्हणजे ह्या ठिकाणी जे कोण शेतकरी बांधव असतील त्यांनी आपल्या आईवडिलांची मूर्ती या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेली आहे. बघा मंडळी, आपल्या जडणघडणासाठी आपल्या पालकांचेच म्हणजेच आईवडिलांचं खूप महत्त्वाचा सहभाग असतो. आपलं संगोपन असतं, ते पूर्ण करण्यासाठी ते संपूर्ण त्यांचं आयुष्य पणाला लावतात आणि आपलं संगोपन करत असतात निस्वार्थीपणे. जेव्हा आपले आईवडिलांचे हयात नसतात आणि तेव्हा मग आपण त्यांना सदैव स्मरण केलं पाहिजे, जेणेकरून आप-, आपल्या हातून कुठलं वाईट कृत्य होणार नाही, चुकीचे आचरण होणार नाही, चांगले विचार आपल्यामध्ये राहतील, येतील. मंडळी नमस्कार. माझ्या जर मागे बघत असाल तर एक शेतकरी बांधव आहेत, त्यांनी आपल्या आईवडिलांची मूर्ती ह्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. अर्थातच शेतकरी बांधव आपली शेती करत असताना ते शेतीचं नुकसान होऊ नये, शेती आपलं चांगली व्हावी, आपलं धान्य चांगलं यावं म्हणून ते परमेश्वराला साकडे घालतात आणि कुठलाही ओला दुष्काळ म्हणा, सुका दुष्काळ म्हणा, निसर्गाचा कोप म्हणा, काही येऊ नये आणि आमची शेती चांगली व्हावी.
अशा पद्धतीने तो शेतकरी वर्ग देवाला साकडे घालत असतो. प्रत्येक शेताच्या बांधावर शेतकरी बांधव अशा पद्धतीचं मंदिर म्हणा, झाडाखाली देवाची स्थापना करत असतो आणि त्यांची पूजा अर्चा करत असतो. अपार श्रद्धा असते देवावर आणि तो श्रद्धेपोटी या ठिकाणी देवाला सदैव स्मरण करत असतो. आज जर बघितलं तर तरुण मंडळी बघा गुन्हेगारी क्षेत्रामध्ये वळलेली आहे. आज आपण दररोज बघतो, बातम्या बघतो की जे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे ते भयंकर झालेलं आहे. आज बघा, ह्या व्यक्तीने ह्या ठिकाणी त्यांच्या आईबाबाची मूर्ती स्थापन केलेली आहे की हेच देव आहेत आपले आणि ह्यांनाच आपण स्मरण केलं पाहिजे, ह्यांनाच नमन केलं पाहिजे. हळूहळू आपल्या अगोदरची पिढी आपल्याला सोडून जात आहे, परंतु त्यांनी दिलेले आचार, त्यांनी दिलेले विचार, त्यांनी दिलेले संस्कार हे आपल्याला आता पुढच्या पिढीला सांगणं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आपली जी पुढची पिढी आहे ती नक्कीच सुसंस्कृत होणार आहे, सुशिक्षित होणार आहे. समाजामध्ये कसं वावरायचं, कसं आचरण ठेवायचं, कसे विचार ठेवायचे, विचार प्रगल्भ पाहिजे. अशा पद्धतीने ही जर पिढी घडली तर आपला देश, आपलं राज्य हे नक्कीच आपलं एक सुसंस्कृत होणार आहे आणि प्रगत दिशेकडे त्याची वाटचाल शंभर टक्के होणार. हे जे मूळ आहेत, हे जे पाया आहे ते आपण मजबूत केले पाहिजेत. आज हे या ठिकाणी मला हे मंदिर दिसलं आणि खरोखरच त्या शेतकरी बांधवाचं मी ह्या ठिकाणी त्यांना कौतुक करतो त्यांचं, ज्या पद्धतीने हे त्यांनी मंदिर उभारलेलं आहे. आईबाबांची ह्या ठिकाणी मूर्ती ठेवलेली आहे, म्हसोबाचं मंदिर आहे, देवींचं मंदिर आहे. अर्थात आपण सर्वांनी नमन केलं पाहिजे, स्मरण केलं पाहिजे, श्रद्धाही ठेवली पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत. आपण सकारात्मक दृष्टीने विचार करून आपण चांगल्या पद्धतीने वागू, राहू. धन्यवाद.